नमस्कार. राज्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. माननीय मुख्यमंत्री आज माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये पैठणला सूरजजी लोळगे आणि आमच्या सर्व सहकार्याच्या प्रचारासाठी येत आहेत. आज रात्री 10 वाजता प्रचार संपणार आहे. सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या तीन आणि जालन्यामध्ये भोकरदन, परतूर आणि अंबड या तीन अशा एकूण 6 नगरपालिकेच्या निवडणुका माझ्या लोकसभा मतदारसंघात आहे. माझी आपणा सर्वांना आग्रहाची विनंती आहे की या 6 नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कमळ या निशाणीवर बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने या 6ही नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षाच्या उमेदवाराला निवडून द्यावं, अशा प्रकारची विनंती मी आपणा सर्वांना करतो.